गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. या कुंदेंद्र तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवै सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. गोपाल कृष्ण महाराज की आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.
जय. जय.
जय रघुवीर समर्थ.
हा.
यरे कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या, यरे कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या, यरे कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या. कठीण आहे सगळं. यरे कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या, यरे कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या, यरे औदुंबरी वसणाऱ्या, येरे औदुंबरी बसणाऱ्या, येरे औदुंबरी बसणाऱ्या, येरे कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या, येरे कृष्णा तिरीच्या, येरे कृष्णा तिरीच्या बसणाऱ्या, येरे कृष्णा तिरीच्या, येरे कृष्णा तिरीच्या, येरे कृष्णा तिरीच्या बसणार.
वा वा.
गोपाल कृष्ण महाराज की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.
जय. जय.
जय रघुवीर समर्थ. 2 मिनिटं जरा आपण भगवंताचं नामस्मरण करूया.
करूया.
हा? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
जय जय.
रघुवीर समर्थ. अशा पद्धतीने देवकीची 7 मुलं मारल्यानंतर देवकीच्या पोटी आठवा श्रीकृष्ण कंसाचा काळ म्हणून जन्माला येणार आहे महाराज. हार्मोनियमवर सूर धरून राहा.
त्यांचं सगळं त्याच्यावरच आहे, तर सोडू नका.
हे हे सगळी माणसं गेली.
देवकीच्या पोटी जन्मणारा आठवा पुत्र कंसाचा काळ म्हणून येणार अशी आकाशवाणी झालेली असल्यामुळं कंसाने,
बुवा, ह्याच्यात वेळ काढू नका, बरचसं गेलं आहे.
हो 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 कळताय ते मला, आजकाल आमची अशीच अवस्था आहे हो. गोपाल कृष्ण महाराज की जय.
कृष्ण महाराज की जय.
आणि त्या कंसाच्या कारागृहामध्ये रात्रीच्या 12 वाजता लगबग सुरू झालेली आहे महाराज. बाहेर विजांचा कडकडाट होतोय, मुसळधार पाऊस पडतोय, यमुना नदीला पूर आलेला आहे आणि इकडे कंसाच्या कारागृहामध्ये देवकीला प्रसूती वेदना सुरू झालेल्या आहेत. आणि रात्री बरोबर 12:30च्या समयाला त्या भगवान श्रीकृष्णाने या पृथ्वी तलावर अवतार घेतलेला आहे. सूर्या अमर कुसुम घन वर्षती म्हणून सांगितलं सूर द्या. अमर कुसुम घन वर्षती, अमर कुसुम घन वर्षती, नन करती समस्त गंधर्व, हासती खेळती नाचती, हासती खेळती नाचती, आनंदाचे आले महापर्व. रामा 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 हरे हरे, रामा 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 हरे हरे, रामा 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 रघोत्तमा रामा रामा. गोपाल कृष्ण महाराज की जय.
आज की जय.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. आणि अशा पद्धतीने त्या श्रीकृष्णाने अवतार घेतल्यानंतर
सुरटवटा झाला काय बघून जा.
आपल्या बाललीलांनी संपूर्ण गोकुळामध्ये माहोल तयार केलेला आहे महाराज. आणि तो श्रीकृष्ण सगळ्या ठिकाणी दहीहंडी फोडायला चाललेला आहे महाराज. हा, तर मग पाहूया दहीहंडी कशी फोडतात ती.
हो.
घ्या. राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम.
राम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम. गोपाल कृष्ण महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ.
बुवानो, तर घरी पाठवतो, बाकी तुम्ही वेळेवर घरी जावा. हा, कारण कसं झालेलं आहे तर आता पोरांची सगळी तयारी करायची आहे ना, त्याच्यामुळे सगळं देवलात तिकडे जमलेलं आहे. <laughs> तुम्ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे, घरी गेल्यावर तुम्हाला सांगतील काकू तुमच्या.
जेवणाची वगैरे व्यवस्था?
हा चला.
थांब रे, मी पण आला.
ना तुम्ही पण या आता, पाकिट पाठवता घरात तुम्हाला. चला. काय झालेलं आहे, मला सगळं एकट्याला बघायला लागतं, त्याच्यामुळे सगळा गोंधळ झालेला आहे. हा.
आता कीर्तन पण झालेलं आहे. कृष्ण जन्माची मध्यरात्र सुद्धा उलटलेली आहे. सगळीकडे ढोल ताशे वाजू लागले आहेत. दया दुधाचा काला झाला आहे आणि भगवान बाळकृष्ण एकतेचा संदेश देण्यासाठी आपल्या गोपगड्यांसह दहीहंडी फोडण्यासाठी निघालेले आहेत. चला तर बघूया ते कशी दहीहंडी फोडतात ते.